Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महाराष्ट्र शासनाने गरीब आणि गरजू नागरिकांसाठी सुरू केलेल्या शिवभोजन योजना अंतर्गत जामनेर तालुक्यातील नेरी येथे प्रदीप निकम यांना 75 थाळीचे वाटप करण्याचा ठेका मिळाला आहे. परंतु प्रत्यक्षात कृषी उत्पन्न बाजार समिती येथे मोठ्या प्रमाणात लोक येत असल्याने थाळ्यांची संख्या अपुरी पडत आहे. आज आरंभ पर्व न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे यांनी ठिकठिकाणी भेट दिली असता गरजू नागरिकांना अन्न न मिळाल्याने परत जावे लागत असल्याचे दिसून आले. 75 थाळ्यांचे मर्यादित बजेट असल्याने अनेकांना भोजन न मिळताच जावे लागते. ही परिस्थिती पाहून हळहळ व्यक्त होत आहे. या संदर्भात प्रदीप निकम यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्ही सरकारकडे थाळी वाढवण्याचा प्रस्ताव पाठवला आहे, मात्र अद्याप निर्णय झालेला नाही. आम्हाला गरजूंसाठी अधिक थाळ्या उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून कोणालाही उपाशी परत जावे लागणार नाही. गरजू लोकांच्या सेवेसाठी शिवभोजन थाळ्यांची संख्या वाढवावी अशी मागणी होत असून संबंधित अधिकाऱ्यांनी यावर लवकर निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. गोरगरीब नागरिकांसाठी सुरू असलेल्या या योजनेत थाळ्यांची संख्या वाढवावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. शासनाने तातडीने या विषयाकडे लक्ष देऊन थाळ्यांचे प्रमाण वाढवावे, जेणेकरून कुणालाही उपाशी परत जावे लागणार नाही. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.